नमस्कार, Hasti'S Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत भाज्या घालून गव्हाच्या पिठाचे डोसे. हे डोसे आपण थोडे पातळसर करणार आहोत, तर बघूयात कसे करायचे. तर इथे अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, दोन मोठे चमचे पातळ रवा घ्यायचा आहे, म्हणजे बारीक रवा घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी घालून आपण पातळसर असं मिश्रण तयार करूया. तर हे इतपत आपल्याला पातळसर ठेवायचं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि पुढची कृती करायला घेऊया. आता इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे घालायचे आहे, चिमूटभर हिंग, थोडीशी कढीपत्त्याचे पाने असे बारीक तोडून घालायचे आणि दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक करून घालायचे. त्यानंतर इथे एक मोठा चमचाभर आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक चिरून. त्यानंतर दोन मोठे चमचे आपल्याला इथे गाजर घालायचं आहे बारीक किसून, आलं लसूणची पेस्ट घालायची आहे अर्धा चमचा. आता एक मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेलं आहे, गॅस बंद करायचा आहे. आता ही फोडणी आपल्याला या रव्यामध्ये घालायचं आहे. रवाही छान भिजलेला आहे आणि गव्हाचं पीठ जे आपण घेतलं तेही छान भिजलं आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा आपल्याला धने पावडर घालायचे आहे. धने पावडरऐवजी तुम्ही कोथिंबीर घातली तरीही चालेल. पाव चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. बाजूला मी तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे. आता हे सर्व घेतलेले साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, कारण रवा भिजल्यामुळे थोडंसं घट्टसरपणा आलेला आहे, तर पाणी घालूया थोडंसं. तर अगदी थोडंसं मी पाणी घालत आहे. आता अगदी बरोबर आहे बघा. आता करायला घेऊया. तर तवाही छान गरम झालेला आहे. आता तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस कमी करायचा आहे आणि नंतर आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. तर एकदा हे मिश्रण आपल्याला वर खाली करून घ्यायचं आहे आणि आता बाजूने हे घालायचं आहे सुरुवातीला आणि नंतर मध्ये घालायचं आहे. आता याचा कडा सुटायला लागला की बाजूने थोडंसं तेल घालायचं आहे आणि वरून थोडंसं तेल लावायचं आहे. आता याला बाजूने आधी सोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पलटवून थोडा वेळ आपल्याला तव्यावर ठेवायचा आहे, लगेच काढून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण अर्धा मिनिटभर ठेवलं आणि गॅस आता करायचा आहे कमी आणि काढून घ्यायचं आहे.
बघा छान अशी जाळी सुटलेली आहे. याला तुम्ही घावण देखील म्हणायला काही हरकत नाही, अगदी घावण्यासारखेच झालेले आहे. आणि अशी जाळी पातळावर ठेवा म्हणजे याची जी वाफ आहे ती निघून जाईल. आता इथे किंचित आपल्याला तेल लावायचं आहे, कारण तव्याला आधीचं तेल देखील आहे. तर यावरती मिश्रण टाकून घेऊया. मिश्रण टाकताना वर खाली करून घ्या मिश्रण, नंतरच टाका. आता गॅसची आग इथे आपल्याला मध्यम करायची आणि जोपर्यंत हे कोरडं होत नाही, बाजूच्या कडा सुटत नाही तोपर्यंत अजिबात पलटवायचं नाही, असंच राहू द्यायचं आहे. तर आता हे पूर्ण कोरडं झालेलं आहे, तर बाजून तेल लावायचं आहे. मध्ये थोडंसं तेल लावून घ्या. त्यानंतर हळूहळू हे घावण असं उचला आणि त्यानंतर आता थोडा वेळ ठेवायचा आणि लगेच काढून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळानंतर परतून बघायचं आहे. तर दोन्ही बाजू झाल्या की लगेच काढून घ्यायचं आहे. तर पहिलं घावण मी काढून घेतलं, तर दुसरं यावरती परत घालायचं आहे. बाकीचे मिश्रणाचे याप्रमाणेच करून घ्या. आपल्या गव्हाच्या पिठाचे डोसे म्हणजे घावण झालेले आहेत आणि अगदी घावण्यासारखे झालेत बघा. छान अशी जाळी देखील आलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. दुसरा देखील दाखवते तुम्हाला. हे बघा छान असे कुरकुरीत आणि मस्त असे आपले घावण म्हणजे डोसे झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा पण. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.